हात जोडतो साहेब, आमच्या माधुरीचं राजकारण तेवढं होऊ देऊ नका. ही विनंती जिल्ह्यातल्या प्रत्येक राजकीय नेत्यासाठी असणार आहे. आता ही विनंती मी का करतोय, कशासाठी करतोय, या सगळ्या गोष्टींवरती मी शेवटपर्यंत बोलणारच आहे. तत्पूर्वी आमच्या माधुरी हत्तीनीला परत आणण्यासाठीचा जो लढा सगळ्या कोल्हापूरकरांनी हातात घेतलेला आहे त्या सगळ्याच कोल्हापूरकरांना मनापासून नमस्कार आणि सगळ्यांनाच सॅल्यूट. खरं तर गेल्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं कोल्हापुरातील जनता ही रस्त्यावरती उतरताना दिसतीये, अनेक जण बोलताना दिसतायत. आज जी सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलणारी कोल्हापूरची पब्लिक असेल, जी अनेक वेळेला अनेक जाहिरातींसाठी दिसायची, मात्र आता आपल्या माधुरीच्या लढ्यासाठी दिसताना दिसतीये. या सगळ्या अभिमानाच्या गोष्टी आहेत. मात्र हे सगळं घडत असताना असा कुठलाच पक्ष नाही किंवा असा कुठलाच राजकीय नेता नाही की या सगळ्या गोष्टींच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ, जाहिरात किंवा क्रेडिट घेण्यासाठी पुढं सरसावला नसेल. मी असं म्हणणार नाही की तुम्ही फक्त वरकरणी करताय वगैरे वगैरे. तुमच्या सगळ्यांचे प्रयत्न मला दिसतायत, ते प्रयत्न कदाचित प्रामाणिकही आहेत असंही दिसतंय. मात्र हे सगळे प्रयत्न खरंच प्रामाणिकपणे ठेवून ज्या पद्धतीनं आपण आपल्या निवडणुकीमध्ये अगदी शेवटच्या दिवसापर्यंत सगळं साम दाम दंड भेद एक करून ती निवडणूक जिंकण्यासाठी जसे प्रयत्न करताना तसेच प्रयत्न अपेक्षित आहे की आपल्या माधुरीच्या संदर्भानं सुद्धा केले पाहिजेत. आज जे राजकारणी नेते आहेत, अगदीच सांगायचं झालं तर जेव्हा माधुरीचा विषय समोर आला त्यावेळेला आपली माधुरी इथंच राहिली पाहिजे याच्यासाठी बंटी साहेबांपासून आवाज उचलायला चालू झालं होतं. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी चर्चा केली, त्या वेगवेगळ्या नेत्यांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी माधुरीतून जाऊ नये याच्यासाठी वेगवेगळ्या माध्यम समूहांवरती सुद्धा बोलून दाखवण्याचं काम केलं. मात्र त्यानंतरच्या काळात सुद्धा जेव्हा माधुरी गेली त्यावेळेला सगळ्यांकडूनच स्वाक्षरी मोहीम डिजिटल स्वरूपामध्ये त्यांनी घेतली आणि त्याचे लाखो फॉर्म तयार करून आपल्या मठामध्ये त्याची पूजा करून ते दिल्लीला राष्ट्रपतींकडे पाठवण्याच्या संदर्भातली बंटी साहेब आपण भूमिका घेतली. आता मुद्दा असा आहे की कायदेशीररित्या जर या गोष्टीकडे आम्ही बघितलं तर राष्ट्रपतींकडे सुद्धा वन खात्याच्या संदर्भातल्या निर्णयांना बदलण्याचे, कोर्टाचे, सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय बदलण्याचे अधिकार नाहीत असं काही जण म्हणताना दिसतात किंवा कायदेशीर तज्ज्ञ म्हणताना दिसतात. मग अशा सगळ्या काळामध्ये आपण नेमकं काय करणार आहोत, या सगळ्या प्रक्रियेवरती आपण कोर्टात नेमकं कसं लढणार आहोत याच्यावरती सुद्धा आता साहेब विचार जाणं होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यानंतर त्याचबरोबर आपण बघितलं तर राजू शेट्टी साहेब माजी खासदार यांनी सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये भूमिका घेतली. मोर्चामध्ये सुद्धा नेतृत्व करताना काही ठिकाणी ते सातत्यानं दिसले. अगदी नांदणीपासून ते आपण कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पंचेचाळीस किलोमीटरचा मोर्चा घेतला. या सगळ्या मोर्चाच्या काळामध्ये भूमिका घेणं असू द्यात व आपल्या माधुरी हत्तीनी संदर्भात बोलणं असू द्यात, जेव्हा त्यांच्यावरती टीका झाली त्यावेळेला राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा बघितलं असेल तर त्या टीकेचं खंडन करून दाखवलं की दोन हजार अठरा साली त्यांनी जे लिहिलेलं पत्र होतं ते पत्र कशासाठी होतं, त्यावेळेला आमचा माऊथ नव्हता, त्यावेळेला माऊथ नसल्यामुळे माधुरीची काळजी घेता येत नव्हती म्हणून ते वन खात्याला पत्र लिहिले होतं. हे स्पष्टीकरण साहेब आपण दिलीत आणि माधुरीच्या लढ्यासाठी एक भूमिका घेताना दिसताय, याचंही कौतुक आम्ही करतोच. त्यानंतर बघितलं तर स्वतः आपण म्हणतो युथ आयडॉल म्हणतो किंवा युथ आयकॉन ज्यांना म्हणतो ते कृष्णराज महाडिक रील्स करून, त्यांच्या स्टोरीज करून वेगवेगळ्या माध्यमातून माधुरीसाठी जे प्रयत्न करतायत ते दाखवण्याचा प्रयत्न करत होते. धनंजय महाडिक साहेबांनी सुद्धा याच्यासाठी प्रयत्न केले असं सांगितलं जातं. त्यांनी राज्यातल्या नेत्यांसोबत बोलले, चर्चा केली असंही लक्षात येतं. आणि हेच प्रयत्न तुम्ही ज्या पद्धतीनं आज मीडियावरती दाखवताय, जोपर्यंत माधुरी येत नाही तोपर्यंत दाखवाल हीच आमची एक अपेक्षा असणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर धैर्यशील दादा आपल्या जिल्ह्याचे किंवा आपल्या इचलकरंजी हातकणंगले मतदारसंघाचे लोकसभेचे खासदार यांनी सुद्धा या भूमिकेनंतर जेव्हा लोक जागृती झाली, लोकांमधून आवाज यायला लागला, तेव्हा पुन्हा एकदा मठामध्ये जाणं असेल, तिथल्या मठाधिपतींची भेट घेणं असेल, त्याच्यानंतर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्याशी संपर्क साधून स्वतः अनंत अंबानींची चर्चा करणं असेल, या भूमिका तुम्ही घेतल्या आणि त्या भूमिकांच्या माध्यमातून त्या तिथली टीम सुद्धा सगळी जी असतील अनंत अंबानींची म्हणू किंवा त्या सगळ्या तिथल्या वनताराची टीम असेल ती आपल्या कोल्हापूरमध्ये आली. त्याच्या चर्चेमध्ये सुद्धा तुम्ही सहभागी झालात आणि ती चर्चा झाल्यानंतर वनतारानं शेवटी काय सांगितलं तर आम्ही तयारच आहोत माधुरीला देण्यासाठी, फक्त तुम्ही कायदेशीर प्रोसेस पूर्ण करा आणि कोर्टानं आम्हाला निर्णय दिला तर आम्ही माधुरीला परत देऊ. त्यानंतर विशाल पाटील असतील, सांगलीचे खासदार असतील किंवा विश्वजित कदम असतील, हे सुद्धा येऊन भेटून गेले. तिथं मठामध्ये त्यांनी व्हिजिट दिली. स्वतः देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात शासकीय बैठकीचं आयोजन पाच तारखेला केलंय, त्याच्यामध्ये सुद्धा चर्चा होतील. पण एक सगळ्या गोष्टी सांगत असताना, एवढ्या सगळे प्रयत्न तुमच्या सगळ्यांचे दिसत असताना स्वतः इचलकरंजीचे आमदार राहुल आवाडे यांनी सुद्धा या सगळ्या शासकीय बैठकीची माहिती आपल्या एका स्वतः व्हिडिओच्या माध्यमातून दिली. सांगायचं काय आहे तर सगळेच पक्ष कुठलाही असू दे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर स्वाभिमानी असेल किंवा आणखीन कुठला असेल, शिंदेची शिवसेना असेल, इतर पक्ष, सगळेजण आपल्या आपल्या परीनं इथं प्रयत्न करताना तुम्ही साहेब आम्हाला दिसताय. मात्र मला इतकंच सांगायचं आहे की एखादा विषय जसं काही काळापूर्वी आपण बघितलं असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असेल, असे राज्यातले अनेक मुद्दे होते, लोकांच्या संदर्भातले अनेक प्रश्न होते, आमच्या इथं विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, एम पी एस सी वाल्यांचे प्रश्न होते, असे अनेक प्रश्न होते की जे चर्चेत आले, जे अगदी पीक पॉइंटवरती गेले. मध्यंतरी एका हत्तीनीला ती स्फोटकं खाऊ घातली आणि त्याच्यानंतर झालेला तो स्फोट बघितला असेल आणि त्यानंतर तिचं ते सगळं झालेले हाल बघितले असतील, त्यावेळेला सुद्धा एक असंच आंदोलन उभं झालेलं होतं. त्यावेळेला सुद्धा अनेकांनी त्या भूमिकेच्या माध्यमातून आवाज उचलण्याचा प्रयत्न केला. सांगायचं काय आहे, एखादी गोष्ट जेव्हा तापलेली असते त्यावेळेला त्याच्यावरती भाकरी शेकून घेण्याचं काम अनेक जण आजपर्यंत करत आलेले आहेत. मात्र आज कोल्हापूरची या महाराष्ट्रातली एक जनता म्हणून माझं राज्यातल्या नेत्यांकडे फार माझं मत मोठं मागणं नाहीये, पण किमान जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या नेत्यांनी ज्यांनी एक आवाज उचलण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी हा मुद्दा लावून धरला पाहिजे, इतकीच आमची विनंती असणार आहे. याचं राजकारण होणार नाही, निवडणुकांमध्ये याचा वापर होणार नाही, याची एकमेकांना तुम्ही ग्वाही दिली पाहिजे, इतकंच आम्हाला म्हणणं आहे. माधुरी ही आमच्या सगळ्या कोल्हापूरकरांची अस्मिता आहे, आपल्या सगळ्यांची अस्मिता आहे. आजपर्यंत मी म्हणणार नाही की तुमच्यापैकी कोणीच तिकडे गेलं नव्हतं, इन्फ्लुएन्स झाल्यामुळं लोकांची चर्चा व्हायला लागल्यामुळे तुम्ही आंदोलनात आलात वगैरे असलं काही मी बोलणार नाही. तुमच्यावरती टीका वगैरे ह्या विषयाच्या संदर्भाने करणार नाही, कारण तुम्ही सगळेजण प्रयत्न करताय हे आम्हाला दिसतंय. मात्र या सगळ्या गोष्टींचं येणाऱ्या काळात सुद्धा राजकारण होणे याची काळजी घ्या. ज्या वेळेला ती वनताराची टीम येऊन गेली त्यावेळेला आपल्यापैकी अनेक जण होते की लगेच पोस्ट टाकत होते की आपल्या आंदोलनाला यश आलेलं आहे, वनतारा माधुरीला द्यायला तयार झाले. इतकं सोपं आहे का हो साहेब ते? किती लढावं लागणार आहे अजून त्याच्यासाठी आपल्याला कल्पना तरी आहे का? आपल्याला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला टॅकल करायचं आहे, सुप्रीम कोर्टाला निर्णय बदलायला लावायचा आहे, हे सोपं नाहीये. जो अधिकार राष्ट्रपतींच्या हातात सुद्धा नाहीये तो आपल्याला करायचा आहे. मग त्याच्यासाठी काय काय करावं लागणार आहे? त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या जामनगरमध्ये, ज्या वनतारामध्ये माधुरीला नेलंय तिथं ती कम्फर्टेबल नाहीये हे सिद्ध करावं लागणार आहे. त्यासाठी ती माधुरी आपल्या भागामध्ये यावी, इथंच ती कम्फर्टेबल आहे हे सिद्ध करावं लागणार आहे. आपल्याला आपल्या बाजूने एक मोठी डॉक्टरांची फळी उभी करावी लागणार आहे, आपल्याला वेगवेगळे रिपोर्ट्स तयार करावे लागणार आहेत, आपल्याला इथं आल्यानंतर एक चांगली वकिलांची फौज उभी करावी लागणार आहे, चांगल्यातला चांगला वकील आपल्याला द्यावा लागणार आहे. पेटाच्या विरोधातला लढा हा असणार आहे, कारण दुसऱ्या बाजूला पेटा सुद्धा इंटरनॅशनल लेवलवरची संस्था आहे, त्यांच्याकडे सुद्धा छोटे मोठे वकील नसणार आहेत. त्यामुळे त्यांना बीट करून आपल्याला जर इथं आणायची असेल माधुरी तर खूप मोठी लढाई लढायला लागणार आहे, खूप मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागणार आहे. आज प्रत्येक जण बोलतोय आम्ही हे करू, आम्ही ते करू, सोशल मीडियावरती पोस्ट टाकणं सोपं आहे. मात्र ज्या वेळेला ही निवडणूक निवडणूक नाही सॉरी ज्या वेळेला आपल्याला ही सगळी केस लढायची असेल, कारण सातत्यानं तुम्ही निवडणुका लढवत आलेला आहात, मात्र जेव्हा राजकीय नेते म्हणतो त्यावेळेला पहिल्यांदा अशी वेळ आलेली आहे की आपल्या सगळ्या राजकीय पक्षांना मिळून एक केस लढायची आहे. आणि ही केस लढायची ज्या वेळेला असेल त्यावेळेला प्रत्येक नेता तिथं सहकार्य करणार आहे का, हा मोठा प्रश्न आमच्या मनासमोर निर्माण झालेला आहे. प्रत्येकानं आपल्या बाजूने एक फळी उभी करणार आहे का वकिलांची, बोलणाऱ्यांची, हा प्रश्न आमच्या मनासमोर निर्माण झालेला आहे. आणि जर तुम्ही ती भूमिका देत असाल, जर तुम्ही तशी पावलं टाकताना दिसत असाल तर निश्चितपणे मला असं वाटतं की आपली माधुरी कोल्हापुरात आल्याशिवाय राहणार नाही. ती आल्यानंतर सुद्धा तिच्यासाठी मेडिकली ज्या गोष्टी लागणार आहेत, ज्या काही ठीक आहे तिथं मठाकडून काही कमी पडत असतील त्याला आपल्याकडून त्या दिल्या जाव्यात, याच्यासाठी आपण प्रयत्न झाले पाहिजेत. राज्य सरकारकडून त्याच्यासाठी काही मदत आणता येते का, याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. मात्र हे सगळं नंतर करता येईल, त्याआधी आपली माधुरी इथं आली पाहिजे. आणि ती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण सगळ्यांनी मिळून तरी ठरवलं पाहिजे की या गोष्टीचं आपण राजकारण करणार नाही, याचा श्रेयवाद घेणार नाही, आपण फक्त आणि फक्त माधुरीला इथं आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. आणि तुम्ही जर ते प्रामाणिक प्रयत्न केलात तर विश्वास देतो साहेब, कुठलाही नेता असू दे, त्याचे प्रयत्न खरे आहेत की खोटे आहेत हे जनता चांगलं ओळखते. ये पब्लिक है, ये सब जानती है. धन्यवाद.